नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल लोकसभा निवडणुकीची देशभरात राज्यात रणधुमाडी सुरू झाली आहे पूर्वी महायुतीतील घटक पक्ष असलेला प्रहार जनशक्ती पक्ष वेगवेगळ्या भूमिका जाहीर करत आहे विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीचे घोडे मैदान जवळ आले आहे महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रचारास जोमात सुरुवात झाली आहे यामध्ये आता प्रहार जनशक्ती पक्षाने अकोल्यात ही आपली भूमिका जाहीर केली आहे अकोला पत्रकार परिषद घेऊन प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली असून कार्यकर्त्यांनी अकोला लोकसभा मतदार संघात काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे तसा ठराव घेऊन उद्या पक्षाध्यक्ष बच्चू कडू यांना देणार आहे व त्यांची सही झाल्यावर डॉक्टर अभय पाटील यांना देणार असल्याचे अकोला जिल्हाध्यक्ष कुलदीप वसू यांनी पत्रकार परिषदेत सांगितले महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे बैठकीत सर्व कार्यकर्त्यांना बोलावून आम्ही हे ठरवलं बा दोन हजार चोवीस मध्ये आता जी लोकसभेची निवडणूक होणार आहे या निवडणुकीत आपण कोणाला पाठिंबा पा द्यायला पाहिजे सर्व कार्यकर्त्यांचं मत हे डॉक्टर अभय पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार यांना पाठिंबा पा द्यायचं ठरलं आहे पण पुरस्कृत हे आम्हाला भाऊ उद्या त्याचं पत्र देणार आहे की बीजेपी पक्षाने जे, जे अमरावती राणा दाम्पत्य आहे त्यांना वेळोवेळी वेड़ बच्चू भाऊच्या वर आरोप करायला लावलेले आहे ला असं आमचं कार्यकर्त्यांचं मत आहे त्या आरोपामुळे आमच्या नेत्यांचा स्वाभिमान दुखा दुखावल्या जाते तर वारंवार त्यांच्याकडून हा त्रास होत असताना सुद्धा त्यांना तिथं जिल्ह्याच्या खासदारकीची उमेदवारी मिळते आणि उमेदवारी मिळाल्यावर स्टेजवर ते आरोप करतात तिथं फडणवीस साहेब बाजूने बसलेले असतात एवढं सर्व असताना जिथं स्वाभिमान नाही तिथं प्रहार जनशक्ती पक्ष कदापि जाणार नाही काँग्रेसमध्ये आता दहा ते बारा वर्षापासून दादा यांचा जनसंपर्क जो जो लोकांसोबत आहे रुग्णसेवेचा काही समजा बाकी कामं असतील त्या त्याच्यात जे अभयदादा वेळोवेळी रात्री रात्री मदत करतात त्या मदतीमुळे कार्यकर्ते म्हणण्यानुसार दादा हा आम्ही पर्याय निवडण्याचा प्रयत्न करू म्हणजे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत पक्षाध्यक्षाकडे आम्ही आज जो ठराव घेतलेला आहे सर्व कार्यकर्त्यांच्या त्याच्यावरती दोनशे अडीचशे सह्या आहेत हा पक्षा जवळ आम्ही तिथं घेऊन जाऊ आणि आमच्या पक्षाची जे भूमिका आहे ते भाऊनं पहिलेच सांगितलेलं आहे की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि जे कार्यकर्ते म्हणतील ते या पक्षात पक्षाध्यक्ष आदेश करतात आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढत आहोत Ah.